बंधारे होणार आणि 2018ला ते बुडीत बंधारे कॅन्सल झाले आणि तुम्ही काहीच केलं नाही असं आमदार अतुल बेनकेंनी तुमच्यावर आरोप केला आहे.
मी 2018ला मंजूर केले, 2019ला मी हरलो. 5 वर्ष तुम्ही कशाला गेले होते तिथं बिर्याणी खायला? काय केलं तुम्ही 5 वर्ष? पर्यटनामध्ये मी पर्यटन मंजूर करून आणला, 5 वर्षामध्ये 5 पैसे छदाप नाही आणला, का नाही आणला? DPR का नाही केला? आणि मला असं वाटतं आता बेनके नाव माझ्यासमोर कृपया घेऊ नका. बेनके हा देशद्रोही झालेला आहे.
म्हणजे त्यांनी खास तुम्हाला प्रश्न विचारायला सांगितलं का त्यांना खास विचारा की ते बुडीत बंधारे तुमच्याच काळात रद्द झाले, तुम्ही काहीच केलं नाही.
मी आपल्याला सांगतो, त्यांच्या नुसते तोंडी बोलणं आहे, त्यांच्याकडे कागदाचा त्यांचा ते म्हणतात मी सुसंस्कृत चारित्र्य संपन्न. हा चारित्र्य संपन्न, असे चारित्र्य संपन्न आहेत कोणत्या चारित्र्याच्या गोष्टी करतात त्या भारताशी? आणि काय त्यांना कागदाची ओळख आहे? त्यांना म्हणावं या जुन्नर तालुक्याचं हवाई अंतर सांगा शरद सोनवणेला पहिलं, लगेच विचारून लगेच सांगा, विचारून नाही सांगायचं कुठल्या एजन्सीला. आता मी त्यांच्याकडे कुठल्या डिबेट केली असते, पण आता देशद्रोहाबरोबर मी बसणार नाही. काय बसताय ते ज्या व्यासपीठावर असेल त्या व्यासपीठावर मी जाणार सुद्धा नाही.
तुम्ही अनवाणी फिरताय तर त्याला ते स्टंट म्हणून बोलताय, काय सांगा?
त्यांना म्हणून तू चप्पल काढ बाबा, माझ्याबरोबर चाल, आपण दोघंही चालू. परवा दिवशी एक काच घुसली, काल एक फटाक्याचा चटका लागला, हे मैदानामध्ये काढा चप्पल, चला माझ्याबरोबर, उठा माझ्याबरोबर, 8-8 डसक्या करा, लोकांचे डोळे पुसा, लोकांच्या एक एक लाखाच्या पावत्या करा, चला ना करू ना आपण काम. स्पर्धा कामाची लागली ना, काम तर करा.
विकास कामं केली म्हणून लोक मला डोक्यावर घेतात.
कुणाला?
अतुल बेनके स्वतः म्हणतात.
अदृश्य आहे ते सगळे, ते अदृश्य आणि त्यांचे विकास काम आहे अदृश्य.
दादा, योगेश पाटे यांचं या भागात वर्चस्व आहे, ते तुमच्याबरोबर येणार आहे अशी चर्चा होती, नेमकं काय झालं?
मी त्यांना आवाहन करतो, आज शिवसेनेची मशालीचं चिन्ह नाही. शिवसेना आपल्याला दोन्ही बंगल्यांच्या समोर ती गुडघे टेकता कामा नये. माझी विनंती आहे बाबूरावांना हात जोडून, त्यांनी एवढं मोठं छत्रपती शिवरायांचं अधिष्ठान उभं केलेलं आहे कष्टाने, त्या माझ्या जवळच्या हक्काच्या भावाला, माझ्या मित्राला माझं आव्हान आहे, तो पण शिवभक्त आहे, मी पण शिवभक्त आहे. दे सगळं ह्या भारताच्या आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला लढाई सोडून इथला शिवसैनिक हा जो हतबल झाला आहे, कुठं चिन्ह राहिलं नाही. 50-60 वर्ष बाळासाहेबांनी सुद्धा, बाळासाहेब दांगट ते बाळासाहेब पाटे, फार मोठा इतिहास आहे आमचा.
तिथं शिवसेना आज त्यांच्या दरवाजा बांधायची आणि त्यांना सांगायचं की आज मशाल जरी नसतं तुम्ही तुतारीचं काम करा. शिवसैनिकाच्या ह्या कुठल्याही चौकटीमध्ये हे बसत नाही. आणि ह्या देशद्रोह्यांना धडा शिकवायचा असेल तर त्या शिवभक्तांनी या असलेल्या जनसमूहाच्या या एल्गारमध्ये, या संग्रामामध्ये त्यांनी उतरलं पाहिजे. मित्र म्हणून मी त्याला आर्त हाक मारतोय की त्यांनी या शिवभूमीच्या संरक्षणासाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी खाली उतरावं.
माजी आमदार बाळासाहेब दांगट असं म्हणाले होते की निवडून आल्यानंतर शरददादा सोनवणे यांना मी मातोश्रीवर घेऊन जाईल, तुम्ही जाणार?
त्यांची इच्छा आहे, त्यांची जशी इच्छा असेल मी त्यांच्याशी बोलेन, हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. मातोश्रीचे मुख्य बाळासाहेब ठाकरे हे आमच्या सर्वांचे वंदनीय गुरु आहेत.
दादा, माऊली खंडागळे म्हणाले की शिवसैनिकांची दिशाभूल करणाऱ्यांना थारा देऊ नका, आपण दिशाभूल करताय शिवसैनिकांची, असं त्यांचं म्हणणं आहे.
ते पुढे असंही म्हणाले की शिवसैनिकांना आता हाक मारणारे जेव्हा उद्धव साहेब एकटे पडले होते तेव्हा यांना शिवसेनेची, उद्धव साहेबांची काळजी नव्हती का?
बघा, मी तुम्हाला अतिप्रामाणिक सांगतो, इथली तिकीट शिवसेना मिळावी म्हणून मी धडपड केली, शिवसेना टिकावी म्हणून मी धडपड केली, शिवाय माऊली खंडागळ्यांना विचारून धडपड केली. ते सुद्धा माझ्यावरून निघले होते, पण ते माझ्यावरून आले नाही, कारण इथं तिकीट ब्लॉक झाली होती. इकडे गेल्यानंतर पुन्हा डबल ब्लॉक झाली. मी चेकरमेट झालो. मी त्यांना सांगितलं का तुम्ही मशालीची तिकीट आणा, बाळासाहेब उभं राहू द्या, बाबूराव पाटे उभे राहू द्या किंवा माऊली शेठ तुम्ही उभे राहा. मी हे बोललो तर ते म्हणतात की आज तुम्ही स्टंट करताय. म्हणजे आज जे मी बोललो त्या सगळ्या गोष्टी ते खोटं म्हणतायत. हे सगळं जरी ते काय म्हणत असले तर माझं त्यांना एकच सांगणं आहे, बाबा रे शरद सोनवणे हा चांगला का वाईट हे आपण नंतर बघू, पण शिवसैनिकांनी कोणाला मतदान करायचं? शेरकरांना. ज्या शेरकरांनी, ज्या बेनकेंनी आयुष्यभर शिवसैनिकांना त्रास दिला, त्या गेटवर आंदोलन छेडलं होतं एक काळ, त्यावेळेला कितीतरी शिवसैनिकांना जेलची हवा खायला लागली होती. त्यात एक पत्रकार सुद्धा होता नामवंत, मी आज त्यांचं नाव घेत नाही. हा इतिहास आहे. त्यामुळे मला असं वाटतं शिवसैनिक हा कुणाच्या दरवाजाच्या खुटीला स्वतःला बांधून घ्यायला मोकळा नाही. 20 तारीख झाली, मतदान झालं का ह्या दोन्ही मातंबराचे दरवाजे कायमस्वरूपी सर्वसामान्यांसाठी बंद असतील आणि ही वस्तुस्थिती आहे.
काळू शेळकंदे आणि ते मारुतीवाळ मागच्या पंचवार्षिकला तुमच्यासोबत होते, आता ते अतुल बेनकेंच्या सोबत गेले, पक्ष प्रवेश केला त्यांनी.
धन्यवाद.
नाही, ते आता माझ्यावर नव्हतेच तर मी त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
कारखान्याचा हिरडा कारखान्यासाठी ते प्रवेश करते असं म्हणतात.
नाही, ते त्यांची भूमिका असेल, पण मला असं वाटतं हिरड्याचा प्रश्न फक्त मला समजला आहे आणि हिरड्याचा प्रश्न फक्त मीच सोडवेल, ते माझ्यावर असो किंवा ते नसो.
दादा, प्रचाराची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक पक्ष आपापला प्रचार करतोय. मात्र काल रात्री जुन्नर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये एक फ्लेक्स लावलेला पाहायला मिळतोय. चेहरा नवा मका हवा, लवकरच खुलासा करणार एक जुन्नरकर अशा असं याचा कोण खुलासा करणार, काय खुलासा करणार, ते फ्लेक्स कोणी लावलेत त्या संदर्भात काही माहिती नाहीये. तुम्ही त्या संदर्भात काही माहिती घेतली का?
बघ, काल मी पहाटे 3 वाजता इथून मुंबईच्या दिशेने गेलो. मुंबईला आपले जुन्नरचे रहिवासी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग ते भाजी विभाग असेल, फळ विभाग असेल, कांदा विभाग असेल आणि घाटकोपर भाग असेल, ते सर्व मी तिथून सगळ्यांशी भेटून मी काल भोसरी या ठिकाणी आलो. भोसरीला सुद्धा जुन्नर रहिवासी मित्रमंडळ आहे, त्यांची सुद्धा मी बैठक घेतली आणि तिथून मी तालुक्यामध्ये रात्री 1 वाजता आलो. रात्री 1 ते 3 वाजेपर्यंत मी कार्यकर्त्यांशी काही चर्चा केल्या. त्याच्यामध्ये असे कुठल्या पद्धतीचा बोर्ड माझ्यासमोर आलेला माझ्या माहितीत नाही. पण आपण जसं म्हणताय की बाबा चेहरा नवा आणि मका हवा आणि आम्ही लवकर खुलासा करणार, मग या खुलासा करणाऱ्याने नाव का नाही टाकलं स्वतःचं? खुलासा करणार तर नाव पण टाकलं पाहिजे ना. पण नाव टाकायला हरकत काय बाबा, मी खुलासा करणार आहे किंबहुना माझा एखादा प्रवक्ता खुलासा करणार आहे. तर हे अभद्र पद्धतीची निवडणूक का बरं घेऊन जात आहे सगळे चुकीच्या दिशेने? काय गरज आहे निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी करण्याची? ज्याचे पुरावे असेल, जे वास्तुस्थिती धरून असेल तर निर्भीडपणे सांगा ना. मी पण आज सकाळी मगाशी प्रेस घेतली, निर्भीडपणे सांगितलं की विद्यमान आमदारांचा पासपोर्ट सार्वजनिक करा आणि पुरावे करतील ना सगळे, गोळा करायला सगळी एजन्सी बसलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं हा कालचा जो बोर्ड साईडला लावलेला आहे त्या बोर्डला अशा पद्धतीने थारा देऊ नये आणि कोणीही अशा पद्धतीची आपली चौकट सोडून काम करू नये. मी हे 2017ची गोष्ट आहे, मी जो मगाचा विषय बोललो ना ते 2017चा पासपोर्ट आहे. 2017ला मी आमदार होतो, 18ला होतो, 19ला होतो. पण मला त्याच वेळा कळलं असतं ना, मी त्याच वेळा ही गोष्ट एक्सपोज केली असती. मला कळले आत्ताच 10 दिवसापूर्वी. मी त्यासाठी स्वतंत्र माणूस नेमला, एअरपोर्ट ऑथॉरिटीला पाठवला, तिथून माहिती घेतली. नंतर मी दुबईमध्ये काही ठिकाणी एक आमची काही जवळची माणसं राहतात, ते काम करतात तिथं वर्षानुवर्ष. माझी बहीण तिथं दिलेली, मी तिथून माहिती घेण्याला एकाला पाठवलं. त्यावेळेला रेकॉर्ड सांगितलं, ते म्हणले ह्या काळामध्ये ह्या नावाची बुकिंग झालेली होती आणि हे सगळे पैसे त्यावेळेला त्यांच्या अकाउंटहून गेलेले. कुणाच्या
लग्न ज्यांचं होतं त्यांचं.
लग्न ज्यांच्या होतं त्यांनी पेमेंट केलेलं आहे, यांनी नाही केलं, यांनी 1 रुपया नाही भरला. त्यामुळे हे फार मोठे जबाबदार असलेले पुरावे आहेत. मी अतिशय शोक व्यक्त करतोय. आणि जे मेले ना बॉम्ब ब्लास्टमध्ये ते कुठल्या जाती धर्माचे नव्हते साहेब. त्याच्यामध्ये हिंदू होते, मुस्लिम होते, शीख होते, ईसाई होते, पारसी होते, सर्वसामान्य होते, गरीब होता, श्रीमंत होता, मागास होता, बहुजन होता, सगळे लोक होते. आणि अशा पद्धतीच्या बॉम्ब ब्लास्टच्या लोकांची बिर्याणी खाऊन ती तुमच्या दातामध्ये, मला आता 10 दिवसापूर्वी एक जण बोलला, दादा मला एक प्रश्न विचारायचा आहे, जो माणूस रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आणि ज्यांच्याकडून ह्या घटना घडली त्या बॉम्बलाच्या प्रमुख सूत्रधाराच्या घरी हे लग्नाला आमदार गेले आणि त्यांनी तिथं जाऊन त्यांच्या पंक्तीला बसून बिर्याणी खाली, तिथं मुक्काम केला, त्यांच्याच पैशाने तिथं गेले, त्यांच्याच पैशाने ते राहिले, हे कुठपर्यंत योग्य आहे? माझी झोप उडाली. मी 10 दिवस यंत्रणा लावली आणि त्या यंत्रणा जेव्हा मला कळालं की हे वास्तव्य आहे, तर माझी आजही आपल्या सर्वांना एकच म्हणणं आहे की हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे. यांना नैतिकतेने त्या खुर्चीवर बसायचा नाही, आता कुठल्या गोष्टीचा निवडणूक लढवायचा पण नैतिक अधिकार नाही. ते काही खुलासा करू द्या. ते म्हणतात मी दुबईला गेलो, माझे व्यवसाय आहेत. हे सगळे पुरावे आता 100% गृह खात्याने त्या ठिकाणी चेकआउट करावेत. त्यांच्याबरोबर एक मोठा नामवंत आताच्या काळातला मंत्रीसुद्धा मागच्या काळात त्यांच्याबरोबर होते, ती पण माहिती मी घेतलेली आहे. काही आपल्या भागातले काही आमचे बांधवही मुस्लिम बांधव गेले असतील किंवा काही, पण माझं असं म्हणणं आहे जे लोक गेले असतील त्या सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये चौकशी 100% आपल्या एजन्सीने करावी आणि जो मुख्य खुर्चीवर बसलेला माणूस आहे तो या गोष्टीने अशा पद्धतीने जाऊ शकत नाही, कारण हा देशद्रोह आहे आणि त्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी मी 100% पाऊल उचलेल. हा सर्वसामान्याचा अपमान आहे, हा भारतीय देश, भारतीय जनतेचा अपमान आहे.
दादा, काल तुम्ही पुणे आणि मुंबईच्या प्रचार दौऱ्यावर होता, तुम्ही तिथं सगळ्या मतदारांशी चर्चा केली, काय मतदारांचा तिथं रिस्पॉन्स आहे, कसा कालचा दौरा होता त्या संदर्भात?
खूप चांगला रिस्पॉन्स चांगला आहे. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. त्यामुळे मला खात्री आहे की ह्या शिवभूमीच्या मावळ्याला 100% जनता विजय केल्याशिवाय राहणार नाही. साहेबांनी दिल्ली माहिती जाणार दिल्ली दिली, पण आता मी सांगतो तुम्हाला, जनता मात्र स्वाभिमानाची लढाई लढेल आणि जुन्नरची अस्मिता मात्र जिंकल्याशिवाय राहणार नाही.
दादा, निवडणुकीत अनेक जण उभे आहेत, आपली लढाई नेमकी कोणाशी आहे?
नाही सांगता यायचे. एकच सांगतो, त्या दोघांची जिल्हा जुन्नर तालुक्याची सर्वसामान्य जनता डिपॉझिट झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांनी पैशाच्या जोरावर ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. जनतेचा त्यांना कुठेही कौल नाही.
कोणत्या दोघांचे उमेदवार चार आहेत.
मी दोघांची नावं यासाठी घेतो कारण ते प्रचंड पैशावाले आहेत, त्यांच्या पैशाला मस्ती आहे.
दादा, आशाताई बुचके जुन्नरमध्ये पिंपळवंडीमध्ये प्रचाराच्या निमित्त आले होते, त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे असं म्हणाले की ज्यांना पिंपळवंडीच्या वेशीचं काम इतक्या वर्ष करता आलं नाही ते तालुक्याच्या विकासाच्या गप्पा मारतात.
नाही, ही वेस ही माझ्या गावची आहे, मी त्यातला एक घटक आहे. वेस गाव बांधतं, मला बांधायचे असतं तर मी माझ्या कधी आजोबांचं नाव दिलं असतं, एका मिनिटात वेस बांधले असते. गाव करेल ते राव नाही करणार, मी कोण करणार? गाव करेल ना. ही वेस बांधली कोणी बांधली? गावाने बांधली ना. राव कोण येतं? शरद सोनवणे काय शेती त्या गावापुढे, पिंपळवंडी पुढे मी क्षुल्लक माणूस आहे. त्यांनी जे विधान केलंय, नानांना माझा प्रणाम आहे, प्रणाम.